नमस्कार, जय शिवराय. मी संजय यादवराव, मराठी माणूस, मुंबई, महाराष्ट्र. हळूहळू दादर परळमधला मराठी माणूस कमी झाला. आता घरं पण विकायला लागला. दुकानांमधून तो कधीच गेला. रस्त्यावर फेरीवाला म्हणून सुद्धा आता 10%च मराठी राहिले. तरी काही जण जिद्दीने लढतायत. आमच्याच मुंबईमध्ये, आमच्याच महाराष्ट्रात मराठी माणसाला लढावं लागतं. काय अवस्था आहे या विषयात मी काम करायला लागल्यापासून मी समजून घेतोय आणि डोकं सुन्न करणाऱ्या एक एक विषय समोर येतात. त्यातलाच आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मी मांडतोय. हे दोन माझे कोकणातले शिलेदार आहेत.
नमस्कार.
एक
वसंत विजय रायकर.
आणि
प्रदीप विश्राम परब.
प्रदीप परब हे बांदिवड्याचे आहेत आणि रायकर आपला
सावंतवाडी बांदा.
सावंतवाडी.
सावंतवाडीचा आहे. आणि ही हिंदमाता लेन तुम्ही मराठी माणसं साड्या घेण्यासाठी तर तुम्ही नक्की येता आणि लग्नाचा बस्ता बांधायचा असला की हिंदमाता लेन आणि तुमची दुकानं पण ठरलेली आहेत. पण ही सगळी दुकानं आपल्याच भारतातले लोक आहेत. म्हणजे आपण मराठी माणसं म्हटल्यावर व्यापक आहोत, त्यामुळे आपण शिवरायांचे मावळे आहोत, त्यामुळे आपण सगळ्या देशावरच प्रेम करतो. त्यामुळे सगळ्यांनीच धंदा केला पाहिजे. पण आमच्या मराठी माणसांनी का धंदा करू नये हा या दोघांना भेटल्यानंतर मला पडलेला प्रश्न आहे. ते त्यांची स्टोरी सांगतील, पण या संपूर्ण हिंदमाता लेनमध्ये एक तिघं चौघं जण आहेत जे मराठी आहेत आणि मी त्या सगळ्यांकडे जाणार आहे आणि त्या सगळ्यांचे व्हिडिओ आपण बनवू. माझी विनंती राहील की आपण मराठी माणसांनी मराठी माणसांकडे खरेदी केली पाहिजे या पुढच्या काळामध्ये. म्हणजे सगळ्यांकडे करा, पण मुख्य खरेदी मराठी माणसाकडे. त्यामुळे इथं जिद्दीने जे मराठी उभे आहेत ना या हिंदमाता लेनमध्ये, त्यांची दुकानं मोठी झाली पाहिजे, याची जबाबदारी मराठी माणसाने घेतली पाहिजे. हे जे दुकान आत्ता आपण बसलोय याचं भाडं किती होतं?
पहिलं 40,000 रुपये होतं.
विजयच्या या दुकानाचं भाडं 40,000 रुपये होतं. पण इथं विजयने काम करू नये, मराठी माणसाने काम करू नये यासाठी जाणीवपूर्वक या दुकानाचं भाडं हे किती करण्यात आलं?
1.40.
1,40,000.
1,40,000 रुपये. मग कोणी म्हटलं 1.5 लाख देतो, कोणी म्हटलं 2 लाख देतो, पण हा माणूस गेला पाहिजे इथनं.
2 लाख.
आणि तरी हा मुलगा जिद्दीने ते भाडं पण देऊन इथं व्यवसाय करतोय. त्यामुळे आता तो 1,40,000 रुपये देतोय. माझं मराठी लोकांना पण विनंती आहे की थोडा तरी विचार करा रे. जागा तर आपल्याच आहेत ना मुंबईत बऱ्याचशा, का देता?
जे भाडं ते लोक देतात तेच भाडं मराठी लोक देतात. थोडं 5-10 हजार कमी दिलं तर कमी घ्या, पण कुठेतरी मराठी माणसांच्या पाठीमागे उभं राहा. आणि हे साड्यांचं दुकान आहे. किती वर्षापासून तू काम करतो?
अरे 5 वर्ष झाली.
5 वर्ष झाली.
हां, साडी दुकान करतो.
5 वर्ष.
तुझं एक दुकान इथे आहे आणि एक दुकान परत कुठे आहे तुमचं?
एक दादर वेस्टला आहे.
वेस्टला आहे.
दादर वेस्टला आहे. ते सुद्धा सुविधाच्या गल्लीत होतं तुमचं,
दादर वेस्ट. हां.
हां हां,
तिथे पण असंच काहीतरी झालं.
जी हा, जी हां.
भाड्याचं आहे पूर्ण, त्यामुळे आम्ही ते दुसऱ्या साईडला घेतलं, डॉक्टर रिसा रोडला घेतला.
त्याच्यामुळे ते दुसऱ्या साईडला घेतलं. आता डॉक्टर डिसिल्वा रोडच्या याला आहे.
आता तुम्ही कल्पना करा की ही जिद्दी मुलं आहेत आणि यांनी आयुष्य या कपडा लाईनमध्ये काढलं.
गेली 40 वर्ष मी या लाईनमध्ये काम करतो.
40 वर्ष काम करतात. तुम्ही म्हणता ना मराठी माणूस धंदा करत नाही, मराठी माणूस मग धंदा करतात, त्याच्या पाठीमागे का उभे राहत नाही तुम्ही? नेते काय करतील माहिती नाही, पण मला वाटतं मराठी माणसांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आज जर गुजराती लोक, मारवाडी लोक सिंडिकेट करून भाडं वाढवत असतील, तिथला जो मराठी दुकानदार आहे त्याला तिथे जागाच मिळू नये असा प्रयत्न करा. असं आता इथली जागाच नाही तर हा माणूस कसा धंदा करणार? त्यामुळे या गल्लीमध्ये जर जागा नसेल, आज या गल्लीमध्ये बाहेर जागा नाही यांची, ही आतमध्ये आहे. पण माझं आव्हान आहे तुम्हाला, हे तुम्हाला दुकान दाखवतो, याचा पत्ता सांगतो.
प्रसिद्धी साडी LLP. माझं दुकानचं नाव हे अंतरा ज्वेलरीच्या समोर दादासाहेब फाळके रोडला प्रसिद्धी साडी शॉप आहे, दादर ईस्ट.
अच्छा, ही भाड्याची स्टोरी आहे, जरा तू सांग कशा पद्धतीने झाली.
हा, कसे आहे, माझं भाडं होतं आत्ता हे 6 महिन्यापूर्वी होतं आहे 40-45 हजार रुपये भाडं होतं. पण कसं असतं, गुजराती लोक त्यांना बाबा चला हा गुजराती हा चांगला होता माणूस, असं पण कधी आमच्याकडे भाड्यासाठी कधी आला पण नाही. पण कसं आहे, त्यांना दलाल लोक, आपल्या बाजूचे व्यापारी, त्यांच्या व्यापाऱ्याने त्यांना फोन केला, बाबा एवढं भाड्यामध्ये कसं ठेवलं याला. त्यामुळे त्यांच्याने ते भाडं सांगतो, आम्ही इथं 2 लाख भाडं देऊ शकतो, 1.5 लाख रुपये भाडं देऊ. त्यांना एवढे कॉल गेले, मला पण कॉल, बाबा आम्ही एवढं आम्ही तुला कधी फोन केला नाही, बाबा एवढं भाडं का कमी दिलंस काय. मग ते बोलले आम्हाला एवढी ऑफर आहे, बघ तुला देऊ शकतोस तर बघ तुझ्याकडे, आम्ही तुला काढायचं हे नाही बोलले. म्हटलं ओके, जर आम्हाला पटलं तर आम्ही घेऊ म्हटलं. तर कसं आपल्याला इथं जिद्दीने राहायचंच आहे, मराठी माणसाला कमी पडवून द्यायचंच नाही म्हटलं. आम्ही किती पण झालं तर मी आता एक केलं आहे, आपली मराठी उद्योजक झाले पाहिजे. महाराष्ट्र आपला हा ना, आता पण मुंबई ही आपली 10% पण नाही राहिली मराठी माणसाची, 10% पण नाही. आता आपल्याला ही मराठी माणसाची हे ना आपल्याला 50% केलीच पाहिजे, तर आपण कुठेतरी राहू शकतो. नाही तर आणखी पुढच्या काळात आपली कोकण आपलं अर्ध गेलं आहे, कोकण धंद्यामध्ये विकलं गेलंय, त्यानंतर अर्ध अर्ध झालंय कोकण पूर्ण आपलं.
विकल्या जागा अजून 25 वर्ष.
अजून पण आपण आत्ता माणसाने, मराठी माणसाने हे केलं पाहिजे, बाबा तुम्ही विकू नका जमिनी. अरे आज तुम्हाला भाव येतोय, लाखो रुपये देतात, पण त्याचे आज पुढच्या पिढीला करोड रुपये मोजावे लागतील.
पुढचे करोड रुपये मोजायचे लागतील. आपण म्हणतो आज आले आपल्याला खेळायला, दारू पी, हे पी, हे करून सोडा तुम्ही.
आज
मी उद्योगधंदा करायला करा, आपण जाऊ दे मायनसमध्ये, मायनस गेले प्लस व्हायची 10 पटीने प्लस होतील. उद्योगामध्ये कसं आहे, आपण मेहनत जेवढं तुम्ही कमवणार नाही, अरे 8 तास ड्युटी सगळेजण करतात, आपल्याला 12 तास 15 तास काम केलं पाहिजे.
तुझ्यावर किती कर्ज आहे सांग जरा सगळ्यांना.
माझ्याकडे आता नाही म्हणलं 1.5 करोडचं कर्ज आहे माझ्याकडे, तरी मी जिद्दीने आम्ही हे चालूच आहे आमचं.
हा,
कर्जामध्ये घाबरलो की संपलं. आजचे मोठे उद्योजक कोण आहे? अंबानी किती करोडचं कर्ज काढलंय. आपण म्हणतो त्यांच्या पण कर्ज काढून केली आहे. तुम्ही मग काय म्हणता कर्ज नाही काढलं? जो आपला देश चालवण्याचा आपल्यावरती पण किती बोजा आहे कर्जाचं. देश चालवतोच आहे ना, कोण गरीब थोडी पडलाय कुठल्या याच्यामध्ये.
हिंदमाता लेनमध्ये 4 मराठी राहिले, असंच झालं तर एक पण राहणार नाही. हीच परिस्थिती कधीतरी सावंतवाडीच्या बाजारात येणार आहे, हीच परिस्थिती कधीतरी कुडाळच्या बाजारात येणार. बाकी ठीक आहे हो, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये आमच्यावर अन्याय या पुढच्या काळात चालणार नाही, यासाठी सगळ्या मराठी मावळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि अशा काही घटना जर घडत असतील तिथं आपल्याला संघटितपणे आवाज उठवा. सुविधाच्या इथे नेमकं काय झालं होतं सांगा जरा.
सुविधाच्या इथे पण आम्ही एक शॉप रेंटमध्ये घेतलेलं. तर त्याचं किस्सा असं झाला की आम्ही ज्या वेळेला पहिल्या वेळेला दुकान फायनल केलं त्यावेळी आम्ही त्या ओनरशी सगळं बोलणं केलेलं. तर त्यावेळी त्याने सगळं म्हणजे आम्हाला जसं ॲग्रीमेंट पाहिजे, आम्हाला जसं हे पाहिजे तसं त्याने ते सगळं ओके म्हणून सांगितलं.
कोई भी सिलेक्ट करने को चार आने के बाद, डालने के बाद चार डालने के बाद ना तीन चार एड्रेस रहेंगी, उसमें से कोई भी एड्रेस सिलेक्ट करने वो।
आम्ही त्याला ॲट अ टाईम 10 लाख रुपये डिपॉझिट दिले आणि नंतर आम्ही ज्या वेळेला त्याला ॲग्रीमेंटसाठी तिथे बसलो की बाबा मला हे हे ॲग्रीमेंट दे म्हणून, त्यावेळी तो चालढकल करायला लागला की नाही मला असं नाही देऊ शकत, मी असं नाही करू शकत या काय. कारण काय तिथे पण कसं आहे, काही लोक हे करून त्याला पुस्तक लावून अजून भाडं देतो, असं करतो तसं करतो करून ते त्याला निगोशिएट करत होते. मग मी म्हटलं की मला जर आता बिझनेस आहे, माझं दुकान आहे प्रसिद्धी साडी LLP आणि हे LLP found असल्यामुळे मला ते रजिस्ट्रेशन करायचं होतं.
हाँ, आरी work वाले है।
तर त्याच्यामुळे मी त्यांना बोललो की असं असं माझा प्रॉब्लेम आहे तर मला ते पाहिजेच.
आरी वर्क वाले पण दाखवा, साधा पण हा बोल. तुला तुमच्याकडे वेगळा कलर असेल ना अजून त्याच्यामध्ये तरी तीन डाल के भी देखना, हल्का भी देखना.
तर म्हणतो तसं नाही. त्याच्यामुळे मग मला ॲट अ टाईम ऑफ सीझनमध्ये मला दुसरी ठिकाणी दुसरं दुकान शोधून घ्यावं लागलं. आणि त्याच्यामुळे मग कसं आहे, तिथे सगळं फर्निचर केलेलं वेस्टेज गेलं, तिथे सगळं काही हे केलेलं सगळं वेस्टेज गेलं. परत दुसरे दुकान घेऊन तिथे सगळं फर्निचर करून नंतर मग तिथे परत स्टार्ट धंदा करायला त्यालाही मला भरपूर हे लागलं, खर्च करून झालं.
मांजरेकर आणि रायकर हे परब आणि रायकर हे दोघं इतकी वर्ष, 40 वर्ष, 35 वर्ष या व्यवसायात काम करतायत.
परत परत
मला वाटतं आता शिवस्वराज्य चळवळीमध्ये कपडा मार्केट, साडी या सगळ्या विषयामध्ये आपल्याला शेकडो उद्योजक करायचे आहेत आणि असं अनुभव असलेल्या काही जणांची टीम याच्यामध्ये काम करेल.
हे असं एवढं पर्यंत हे किती होतं?
आणि केवळ इथं नाही, आपण महाराष्ट्रामध्ये
थोडी रेंज चालेल ना?
आणि जर शेड वेगळा असला ना तरी चालेल.
ठिकठिकाणी जी कपड्यांची दुकानं आहेत त्याच्यासाठी पण एक संघटित चळवळ
ग्रीनचा शेड थोडा वेगळा.
पिकॉक आहे ना.
चालू करूया.
हे असं नाही हा, ते मी पिकॉक मध्ये दाखवतो.
आणि अशा पद्धतीने जाणीवपूर्वक
हे असे कापड नको, हे असे
ग्रीन नाही, पिकॉक
मराठी व्यावसायिकांना त्रास दिला जात असेल तर तिथे संघटित आवाज उठवण्याचं काम पण आपण करू.
कापड चालतील. पण नाही.
आणि केवळ हे नाही, हा धंदा कसा करतात, कुठून परचेस करतात, या सगळ्याचं नॉलेज घेऊन आपण नवनवीन मराठी तरुणांना या बिझनेसमध्ये कसं आणता येईल.
ग्रीन
जसं
तो कलर
गुजराती मारवाडी कम्युनिटीकडून आपण शिकलं पाहिजे, ते आपल्या मुलांना शिकवतात, नातेवाईकांना शिकवतात आणि हळूहळू व्यवसाय करतात. असं आपण का करू शकत नाही? मी आजच पोस्ट टाकले की सगळ्यांच्या लॉबी आहेत, मग आपल्याला लॉबी करण्यापासून कोणी थांबवलं? आपण का नाही आपल्या लॉबी निर्माण केल्या? त्यामुळे महाराष्ट्रामध्ये तर मुख्य लॉबी मराठींचीच असली पाहिजे.
फॅन्सीमध्ये ना.
त्यामुळे आपण सगळे मराठी जर एकत्र आलो तर गोष्टी बदलायला लागतील.
अशी साडी आहे का?
8 तारखेला रायकर 8च्या आपल्या परिषदेला येईलच आणि मला वाटते आपण नियमितपणे यापुढे भेटू.
दिसतंय तुला?
आणि उगाचच इमोशनल मराठी मराठी करण्यापेक्षा आता आपण ज्या खरंच अडचणी फेस करतोय याला हात घालूया आणि यापुढे आपल्या माणसांवर कोणी अन्याय करणार नाही यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया.
म्हणून आणलेला.
जय शिवराय, भारत माता की जय. तू बाहेर जा आणि दुकानाचा बोर्ड दाखव आणि कुठे दुकान आहे हे लोकांना समजव. आमचा अनंत रिंगे शिलेदार तुम्हाला दाखवेल दुकान. आणि परत या, मी जरा आव्हान करतो.
काय झालं का नाही यार? म्हणजे मला यायला म्हणजे पार्टी बिर्टी करायची, जोरात पार्टी करायची ना. हा, म्हणजे कसं पार्टी जोरात करायची ना, जनावर चपली फक्त मारून घ्यायला मी ते चपलीला फक्त मारता पाहिजे, बाकी
हे आहे.
हे बघा,
लाईट वेट वस्तू येणार.
हे दादर वेस्ट आमच्या परबांचं, बांदिवड्याच्या परबांचं दुकान असा. हा, हे तिकडे वेस्टला गेलात तर यांच्याकडे साड्यांची खरेदी करा.
आणि ईस्टला हिंदमाता लेन आला तर हे इकडे आहे.
आणि हिंदमाता लेन आलात तर बघा हे प्रसिद्धी, हे बस्ता लग्नाचा घेताना नेहमी गुजरात्यांकडून घेताना कधीतरी मराठी माणसाकडनं पण लग्नाच्या साड्यांची खरेदी करा. धन्यवाद.
तिथे वस्तू काही नाही आता ते.